नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या यूट्यूब चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सरसे स्वागत करत आहे. आज दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस, वार मंगळवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज बटाट्यांचे उच्चांकी बाजारभाव काय पाहायला मिळतात हे आपण पाहणार आहोत. आपण यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. तळेगाव बटाट्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला तळेगाव बटाट्यांची आवक पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून साधारणतः दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता, या ठिकाणी आपल्याला नवीन बटाट्याची आवक जी आहे ते तळेगाव बटाट्याची आवक पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते वेगवेगळे पाहायला मिळतात. या बटाट्यासाठी तेरा ते चौदा रुपयापर्यंत दर पाहायला मिळतो. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीच्या बटाट्यासाठी या बटाट्यासाठी सोळा रुपयापर्यंत दर आज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता तळेगाव बटाट्याचे, चांगल्या क्वालिटीच्या बटाट्यासाठी दर जे आहे ते सोळा रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणात आवक देखील आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये पाहायला मिळते. तर बटाट्यांचे दर जे आहे ते आपल्याला कमी जास्त होताना पाहायला मिळतात. तर आवक ही या ठिकाणी आपल्याला वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला आवक जी आहे ते झालेली पाहायला मिळते. तर मार्केटमध्ये बटाट्यांची आवक जी आहे ते बरेच दिवसापासून आपल्याला बटाट्यांचे दर जे आहे ते कमी झालेले पाहायला मिळतात. तर या ठिकाणी आपण आवक पाहू शकता.